विजय बापू शिवतारेंना दिलेलं एक मत सरंजामशाही प्रस्थापितगिरी संपेल असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जेव्हा लोक पेटून उठतात, पार्थ पवारांच्या वेळेस सुद्धा अजित पवारांनी खूप मोठी तयारी केली होती, काय धुवा होता सगळा, पण जनतेने हातात निवडणूक घेतली आणि हुकुमशाही सरंजामशाही चालणार नाही दाखवून दिलं जनतेने मावळच्या. त्याचप्रमाणे baramati loksabha मतदारसंघातील सर्व मतदारसंघातील लोक, आम्ही एक्केचाळीस वर्ष तुम्हाला मतं देतोय, पुरंदरला काय एक प्रोजेक्ट दिलाय पवारांनी तो दाखवावा. सगळे केंद्राचे प्रकल्प, राज्याचे प्रकल्प, medical college, women's hospital, E S I C hospital, शेतकीचे सगळे प्रकल्प, डेअरी तिकडेच, मोठे मोठे कारखाने तिकडेच. आम्ही तुम्हाला baramatiपेक्षा दोन वेळा पुरंदरने जास्त मतं दिले, तुम्ही त्या बदल्यात आम्हाला काय दिलंय? आम्हाला म्हणजे आमच्या लोकांना. तुम्ही ठराविक काही असतील लोक तुमचे, पण शेतकऱ्यांना काय दिलं? भोरला काय दिलं? दौंडला काय दिलं? इंदापूरला काय दिलं? तुम्ही पंतप्रधानांना घेऊन यायचं आणि baramati शहर दाखवायचं. तुम्ही जरा baramati शहराचा, baramati तालुक्याचा पश्चिम भाग एकोणतीस गाव जरा दाखवा ना. मला आव्हान आहे तुमचं की ते एकोणतीस गावात आज आपण जा, आंबीपासून भोयटेवाडेपासून पियाला पाणी नाही, इरिगेशन सिंचनाचं तर वेगळं राहिलं. पन्नास वर्ष तुम्ही त्या एकोणतीस तुमच्याच तालुक्यातल्या लोकांना पाणी देऊ शकला नाही. जे baramati बागायत आहे ते ब्रिटिश कालापासून आहे, हे पवारांनी केलेलं नाही. सगळे कारखाने असतील, काय असतील, हे काय कोणी कोणी बनवले, कोणी लुटले. त्यामुळे एक आता प्रसंग असा आलाय की या लोकशाहीमध्ये कुणी ना कुणीतरी डेअरिंग केली पाहिजे, कुणी ना कुणीतरी धाडस केलं पाहिजे, लोकांची बाजू मांडली पाहिजे आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध दंड थोपटून उभं राहिलं पाहिजे. पुरंदरच्या मातीला तर वसा येतो. ब्रिटिशांच्या विरुद्ध पहिली लढाई अठराशे सत्तावन्नला नाही, नाही झाली, त्याच्या अगोदर उमाजी नायकांनी केली. हा इतिहास आहे पुरंदरचा. संभाजी राजांचा जन्म इथे झालेला आहे. महाराजांची पहिली लढाई या पुरंदरमध्ये झाली आहे. बेलसर आणि खळदला. अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत याच मातीत आमच्या खंडोबाला आहे, जेजुरीला आहे. बोलेश्वराचं मंदिर यादवकालीन लोकांनी बांधलं, तीन हजार किलोमीटर लांब येऊन का तिकडे जागा नव्हती का? या मातीचा तो वसा आहे की जेव्हा जेव्हा कुठेतरी अडचण येईल लोकांची, समाजाची, त्यावेळेस पोट तिडकीने पेटून उठून आज जो महाराष्ट्र आपण बोलतोय, संयुक्त महाराष्ट्र, तो संयुक्त महाराष्ट्राचा पहिला ठराव मांडणारे कोण होते तर ते आमचे आदरणीय प्रल्हाद केशव अत्रे. अत्रे साहेब होते म्हणून महाराष्ट्र आहे. मुंबई सकट महाराष्ट्र असण्याचं जे आहे ते ह्याच पुरंदरच्या मातीतून झालेलं आहे. आणि म्हणून आज इथून मतदान मिळवायचं आणि त्या मतदानाच्या जोरावर तुम्ही राज्यात ब्लॅकमेलिंग करायचं, देशात ब्लॅकमेलिंग करायचं. हे ब्रह्मराक्षस हा रावण आम्हीच तयार केलेला आहे, आम्ही मतं देऊन तयार केलेला आहे आणि मग बाहेरचा माणूस कोणी येणार नाही. या पापाचं आम्ही केलेलं पाप आहे, या पापाचं परिमार्जन हे आम्हालाच करावं लागेल या मतदारसंघातील मतदारांना. आणि म्हणून ही लढाई आहे. या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय शिवतारे.
निर्णय घ्यायला उशीर झालाय का आणि अजित पवार
काही निर्णय घ्यायला उशीर नाही. लोक हुशार आहेत, प्रचंड हुशार आहेत. मीडिया आता हे झालेलं आहे. आता काय पहिल्या मोठ्या मोठ्या सभा घ्याव्या तसं नाही. शंभर लोकांच्या समोर जरी हे केलं तरी टीव्हीवाले दाखवतात, तेरा कोटी लोक बघतात. जनता सुज्ञ झालेली आहे. घराघरा बसून मोबाईलवरून सर्व लोक, तरुण मुलं, महिला सगळं बघतात. त्यामुळे प्रचार आता हा खूप सोपा. तुम्ही जर सत्य असाल, खरा असाल तर तुम्ही लोकांच्या हृदयापर्यंत पोचायला दहा पंधरा दिवस, महिनाभरचा वेळ ठीक आहे. आणि ही लढाई विजय शिवतारेंची नाही, ही लढाई मला खासदार होणे याच्यासाठी नाही. पुन्हा एकदा सांगतो, आमदार बनणे, खासदार बनणे मला देवाने सगळं दिलेलं आहे. लोकांची लढाई लढणार लढण्यासाठी, प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून मला पुढे यायचं आणि म्हणून ही लढाई मी लढाई लढतोय.